गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पाच्या स्थापनेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर गणपती बाप्पा आता आपल्या घरी आले, तर आपण गणपती बाप्पाच्या कथा तर ऐकायलाच पाहिजे ना, की गणपती बाप्पाला सर्व देवांमध्ये प्रथम स्थान का मिळालं, गणपती बाप्पांना हत्तीचं मस्तक का बसवलं? तर आपण आज तीच संपूर्ण कथा ऐकणार आहोत. तर कथा पूर्ण ऐका. श्री गणेशाय नमः. भगवान शिव आणि पार्वतीचे पुत्र आहेत. ते कैलास पर्वतावर राहत होते. एकदा पार्वती एकट्याच घरी होत्या, कारण शिव काही कामानिमित्त बाहेर गेले होते. पार्वतीला स्नान करताना गुपित हवं होतं आणि कुणीही आत येऊ नये म्हणून त्यांनी हळदीच्या पेस्ट पासून किंवा चंदनाच्या लेप पासून एक छोट्याशा मुलाची मूर्ती बनवली आणि त्याला जीवनदान देऊन त्यालाच नाव दिलं गणेश. पार्वतीने त्याला सांगितलं, घराचं रक्षण कर आणि कुणालाही आत येऊ देऊ नकोस. काही वेळाने शिव घरी परतले आणि आत जाण्याचा प्रयत्न केला, पण गणेशाने जो शिवांना त्यांचे पिता म्हणून ओळखलेच नव्हते त्यांना रोखले. यामुळे शिव रागवले आणि त्यांनी आपल्याच सैन्याला गणाला गणेशाला मारण्याचा आदेश दिला. पण पार्वतीने दिलेल्या शक्तीमुळे गणेशाने शिवाच्या सैन्यांना पराभव केला. शेवटी शिव स्वतःच रागात आले आणि त्यांनी गणेशचं मस्तक उडवलं. पार्वती बाहेर आल्या आणि आपल्या मुलाचा मृतदेह पाहून दुखी झाल्या. त्यांनी शिवांना सांगितलं की हा त्यांचा पुत्र आहे आणि जर त्याला जिवंत केलं नाही तर त्या संपूर्ण विश्वाचा नाश करतील. पार्वतीच्या रागाने ब्रह्मदेव प्रकट झाले आणि त्यांनी पार्वतीला विनंती केली की विश्व नष्ट करू नको. शिवांनी माफी मागितली आणि गणेशाला जिवंत करण्याचं वचन दिलं, पण त्यांच्यामुळे डोकं परत जोडणं शक्य नव्हते. त्यांनी आपल्या सैन्याला, ज्यात नंदी बैलही होता, सांगितलं की उत्तर दिशेला जाऊन पाहिलं जे प्राणी आईपासून दूर असेल त्यांचे डोकं घेऊन ये. सैन्याने फक्त एक हत्तीचं पिल्लू सापडलं जे आपल्या आईपासून दूर होतं, म्हणून ते त्यांचं डोकं घेऊन आले. शिवाने त्या हत्तीचं डोकं गणेशच्या शरीराला जोडले आणि त्याला जिवंत केले. पार्वती आनंदी झाल्या, पण त्यांनी चिंता व्यक्त केली की गणेशच्या या विचित्र शरीरामुळे, रूपामुळे इतर देव त्याला हसतील आणि आदर देणार नाहीत. यावर शिवने सर्व देवांना बोलवले आणि त्यांना गणेशला आशीर्वाद देण्यास सांगितले. देवांनी गणेशांना अनेक आशीर्वाद दिले. त्यांचे नाव कोणत्याही शुभ कार्यात सुरुवातीला घेतलं जाईल, जसे व्यवसाय असो, लग्न असो व इतर गोष्टी असोत. तो बुद्धी आणि विद्वत्तेचा देवता असेल आणि तो विघ्नहर्ता असेल, अडथळा दूर करणारा असेल. यामुळे गणेश गणपती झाला. म्हणून शिवाच्या गणाचा सैन्य नेता झाला. अशा प्रकारे गणेशची स्थापना झाली. म्हणजे त्यांनी देवाचं श्रेणीत प्रथम स्थान घेतले आणि गणाच्या अधिपती म्हणून स्थापना झाली. या कथेचं नैतिक असं आहे की रागात घेतलेला निर्णय प्रत्येक जणांना दुखावू शकतो आणि अपरिवर्तन परिस्थिती निर्माण करू शकतो. म्हणून चुका लगेच दुरुस्त करणे महत्वाचे.